कराडच्या कोयना पुलावर पडलेले भगदाड अखेर दुरुस्त, 31 डिसेंबरला होणार महामार्गावरील कोयना पूल चालू. या अगोदरही कोयना पुलाला पडले होते भगदाड. कराड ते सातारा लेनवर असणाऱ्या महामार्गावरील कोयना ब्रिजला गेल्या काही दिवसापासून मोठे भगदाड पडले होते. यामुळे वाहन चालकांना नाहक त्रास सहन करावा लागत होता. या अगोदरही या कोयना पुलाला मोठे भगदाड पडले होते. दरम्यान सदर भगदाड DP Jain कंपनीचे तंत्रज्ञ संजय पटेल यांनी रात्रीच्या वेळी काम करून पूर्ण केले आहे. या ठिकाणी सोनू गुप्ता, सचिन वायरमन, DP Jain कंपनीचे PRO officer Dastagir आगा व मार्शल DP Jain कंपनीचे पदाधिकारी यांनी थांबून रात्रीचे भगदाड दुरुस्तीचे काम पूर्ण करून घेतले आहे. सध्या हा पूल वाहतुकीस खुला नसल्याने वाहतूक कोंडीची समस्या निर्माण होत आहे. मात्र 31 डिसेंबरला पुलावर लावण्यात आलेले सेफ्टी बॅरिकेड काढून कोयना ब्रिज चालू करणार असल्याची माहिती DP Jain कंपनीच्या वतीने देण्यात आली आहे. SPoriginative Sunil Parit, Karad.